नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी अभियंता परिवहन शहर यांच्यातर्फे जी वाहनचालक या पदाची जी भरती जाहीर झाली आहे त्याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. त्याच्यामध्ये उमेदवारांना वाहनचालक या पदासाठी जर अर्ज करायचा असेल तर ते उमेदवार हे केवळ बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कामगार किंवा तत्सम समान वेतन श्रेणीतील कर्मचारी जे असतील त्यांना इथे अर्ज करता येणार आहेत. अर्ज करत असताना हे जे पद आहे ते पद वाहनचालक असून याच्यामध्ये जो पे स्केल असणार आहे तो 20,700 ते 65,800 असणार आहे. आणि हे जे पद आहे ते संवर्ग ड गटात मोडतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करत असताना तुमचे अर्ज मराठीमध्ये स्वच्छ हस्ताक्षरात स्वतः लिहायचे आहेत आणि ते तुमच्या विभाग प्रमुखामार्फत किंवा जे तुमचे सेवा अभिलेखाद्वार जे असतील ते अर्जाची पडताळणी करून तुम्हाला आवक जावक क्रमांकासह ते अर्ज कार्यकारी अभियंता परिवहन शहर येथे जमा करायचे आहेत. जमा करत असताना तुम्हाला 24/2/2025 पासून ते 19/3/2025 पर्यंत तेथे जमा करावे लागतील. 19/3/2025 नंतर जे अर्ज तिथं पोहोचतील मग ते कुरिअरने असतील, स्पीड पोस्टनं असतील किंवा टपालाने पाठवलेले अर्ज असतील किंवा जे अर्ज अपूर्ण असणार आहेत किंवा सही न केलेले असतील, सही म्हणजे थोडक्यात सेल्फ असिस्टेड, असे अर्ज तिथे विचारात घेतले जाणार नाही आहेत. पदांची संख्या जास्त आहे. जर तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असाल किंवा तिथं तुमचे कोण रिलेटिव्ज असतील तर त्यांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा, ही जाहिरात त्यांना नक्की शेअर करा, कारण याचा पे स्केल चांगला आहे, त्याचबरोबर पदांची संख्या पण जास्त आहे. तर बघा, पदाचा तपशील थोडक्यात असा आहे. पद आहे वाहनचालक, त्याचा स्तर आहे M12चा, पेमेंट त्याला येतं 20,700 ते 65,800. ठीक आहे, हा बेसिक आहे. तिन्ही विभागात त्याचे जे बृहन्मुंबईचे विभाग आहेत टोटल 3, या तिन्ही विभागामध्ये जी भरावयाची पदसंख्या आहे 389 प्लस 206 प्लस 128 असे टोटल 723 पदे इथं भरली जाणार आहेत. चांगली संधी आहे, पे स्केल चांगला आहे. जर बृहन्मुंबई महानगरपालिकेत जर कोणी असतील तुमच्या ओळखीचे किंवा तुम्ही स्वतः असाल तर येथे नक्की अर्ज करा. त्याचबरोबर इथे जे आरक्षण त्यांनी ठेवलेलं आहे ते साधारण अशाप्रमाणे असेल. सर्वसाधारण पदासाठी जे असतील कास्ट वाईज त्यांची पदसंख्या इथे दिलेली आहे. ठीक आहे, टोटल 271 जागा आहेत, ओपनसाठी 171 आहेत. आणि प्रत्येक संवर्गासाठी इथं प्रत्येक संवर्गाची पदभरती इथं त्यांनी जे रिकामे आहे ते इथं मेन्शन केलेले आहे. असे टोटल 271 आहे. 30% महिलांकरिता आरक्षण त्यांनी ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगवेगळी पदसंख्या आहे. खुल्या महिलांसाठी 55 ठेवले आणि ज्याचा टोटल काउंट 118 होतो. त्याचबरोबर जी एकूण पदभरती आहे ती 389 होते आणि दिव्यांगाकरिता 4% पद रिकामे ठेवलेले आहे, म्हणजे टोटल ते 16 पदे होतात. ठीक आहे, याचप्रमाणे कार्यकारी अभियंता यांच्या गटामध्ये जे पदभरती भरायची आहे त्यांची संख्या इथे दिलेली आहे, टोटल 128 पदे आहेत. त्याचबरोबर कार्यकारी अभियंता पश्चिम उपनगरचा जो विभाग आहे तिथे एकूण 206 पदे आहेत.
ठीक आहे. त्याचबरोबर वाहनचालक संवर्गाची जी अर्हता आहे म्हणजे पात्रता आहे ती खाली त्यांनी मेन्शन केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू थोडक्यात. बघा, उमेदवाराची नियुक्ती ही 31/12/2005 पूर्वी झालेली असावी किंवा तसे असल्यास तर तो उमेदवार 7वी उत्तीर्ण असावा आणि जर 31/12/2005 नंतर नियुक्ती झाली असेल उमेदवाराची तर तो कमीत कमी 9वी उत्तीर्ण असावा. म्हणजे 7वी उत्तीर्ण 7वीची मार्कलिस्ट आणि 9वी उत्तीर्ण 9वीची मार्कलिस्ट तिथे लागणार आहे. त्याचबरोबर उमेदवाराची महापालिकेत कामगार किंवा तत्सम पदावर 3 वर्षे सेवा झालेली असावी. ठीक आहे. त्यानंतर उमेदवाराजवळ प्रादेशिक परिवहन कार्यालयाचा RTO जड वाहन चालवण्याचा एक वैध परवाना असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्यानंतर उमेदवारास मराठी लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवारास खात्यामार्फत घेण्यात येणाऱ्या व्यवसाय चाचणीत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि 1.25 पॉईंट उमेदवार वैद्यकीय तपासणीत पात्र ठरणे आवश्यक आहे. त्यानंतर जे निवडीचे निकष त्यांनी ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये वाहनचालक संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता पुढील निकष लागू होणार, ज्याच्यामध्ये उमेदवारास खात्यामार्फत घेण्यात येणार जी व्यवसाय चाचणी होते, जी डिपार्टमेंट अंतर्गत असते, ती चाचणी तुम्हाला कंपल्सरी पास होणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर जे सेवा प्रवेश असेल तुमचा, तुम्ही किती कोणत्या साली तिथं जॉईन झाला आहात त्या सेवा प्रवेशाच्या पदावरील सेवा ज्येष्ठतेचा विचार इथं केला जाणार आहे. ज्याची जास्त सेवा असेल त्याला इथं पहिला प्राधान्य मिळेल. त्याचबरोबर व्यवसाय चाचणीत जे उमेदवार उत्तीर्ण होणार आहेत त्या सेवा ज्येष्ठता यादीनुसार 2 किंवा अधिक उमेदवाराच्या सेवा प्रवेश पदावरील नियुक्ती समान असल्यास पुढील निकष लागू राहतील. म्हणजे जर सेम इयरला तुम्ही तिथं जॉईन असाल एकापेक्षा जास्त उमेदवार तर त्यांना जन्मदिनांकानुसार प्राधान्य देण्यात येईल. ठीक आहे. त्याचबरोबर उमेदवार वैद्यकीय तपासणीत पात्र ठरणे आवश्यक आहे. मेडिकल जे होणार आहे त्यात तुम्ही पात्र ठरणं बंधनकारक आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुम्ही कास्टमध्ये असाल, कास्टमध्ये अप्लाय केला असाल तर तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र देणे किंवा जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र अर्ज करण्याच्या वेळी म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज करणार आहे त्यावेळी जर नसल्यास तर तुम्हाला निवड झाल्यानंतर नेमणुकीच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत तिथं जात वैधता प्रमाणपत्र जमा करणे किंवा सादर करणे बंधनकारक असणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर महिलांसाठी 30% जे पद आरक्षित आहे त्याच्यामध्ये महिला उमेदवार उपलब्ध न झाल्यास म्हणजे जे महिलांसाठी इथं त्यांनी 30% पद राखीव ठेवले, जर तिथं 30% महिला तिथं जर नाही मिळाल्या त्यांना तर ते पद महिला उमेदवार नसल्या कारणाने पुरुष उमेदवारामधून भरण्यात येणार आहे. त्यामुळे इथं जितकी पदं आहेत ती सर्व पदे इथं भरली जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही महापालिकेत कार्यरत असाल किंवा खालची पोस्ट असेल, कंत्राटी असाल तर तुम्ही नक्की याला अर्ज करू शकता. जर तुम्ही विवाह नोंदणी प्रमाणपत्र काढलं नसेल किंवा तुमच्या नावात बदल झाला असेल तर तुम्हाला तिथं राजपत्र सादर करावे लागणार आहे. गॅझेट तुम्ही काढून ठेवा. जर महिलांचे विवाहापूर्वीच्या नावाने अर्ज करणार असतील तर त्या करू शकतात. जर त्यांच्याकडे गॅझेट असेल, राजपत्र असेल तर ते विवाहानंतरचं नाव पण इथं देऊ शकतात. याच्यामध्ये कागदपत्रे पडताळणी वगैरे होणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळं तुमचं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तिथं डॉक्युमेंटेशनला काही अडचण येणार नाही. त्याचबरोबर तुमचं डोमिशियल सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे. त्यानंतर <clears throat> जर इतर विभागामार्फत जर तिथं काही आलं, एखादा अर्ज वगैरे आला, तर त्याला परिवहन संस्थेच्या एक वर्षापूर्वीचा जड वाहन चालविण्याचा वैध परवाना, शाळा सोडल्याचा दाखला, गुणपत्रिका, मागासवर्गीय असल्यास जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, चौकशी प्रमाणपत्र, थोडक्यात कॅरेक्टर सर्टिफिकेट, सॅप प्रणालीतील चौकशी, मराठी लिहिता वाचता बोलता येण्याचे प्रमाणपत्र, वेतन पावती, तसेच महानगरपालिकेचे ओळखपत्र, खाते प्रमुखाच्या शिफारसीसह सेवा अभिलेखानुसार पडताळणी केलेले दोन प्रती तिथं त्यांना जमा करावे लागणार आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही इथं अर्ज करू शकता. संधी चांगली आहे, जागा भरपूर आहेत, पगार चांगला आहे. जर आधीपासून तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असाल, तुमचे कोण नातेवाईक मित्र वगैरे असतील तर त्यांना ही व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर अर्ज करायची वेळ जितकी आहे त्याच्यापूर्वी इथं अर्ज करा, वेळेनंतर तिथं अर्ज घेणार नाहीत. ठीक आहे, पुढील अपडेटमध्ये लवकर भेटू. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुढील नवीन अपडेट मिळण्यासाठी तुम्हाला मदत होईल आणि नवीन भरती, नवीन अपडेट लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.